आज इंदापूर नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीचं मतदान पार पडलं, शांततेमध्ये पार पडलं, उत्साहाच्या वातावरणात पार पडलं. इंदापूर शहरातल्या नागरिकांनी हा लोकशाहीचा उत्सव आनंदाने साजरा केला, त्याबद्दल इंदापूर शहरातल्या सर्व नागरिकांचं या ठिकाणी मी कृष्णा भीमा विकास आघाडीच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सन्माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब, सन्माननीय दशरथदादा माने, सन्माननीय यशवंतरावजी माने, त्याचबरोबर युवा नेते प्रवीण माने आणि माननीय राष्ट्रीय समाज पक्षाचे श्री महादेवराव जानकर असतील, शिवसेना गट, उबाठा गट असेल, शिंदे गट असेल आणि इतरही सर्व सामाजिक राजकीय संघटना यांनी या कृष्णा भीमा विकास आघाडीमध्ये एकत्र येऊन आजचा हे निवडणूक पार पाडली, त्याबद्दल या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. उद्याचा गुलाल हा कृष्णा भीमा विकास आघाडीच्याच लोकांच्या अंगावरती ही शंभर टक्के आजच्या निकालावर, आजच्या या दिवसभराच्या असलेल्या याच्यातून लक्षात येतं. त्यामुळं सर्वच्या सर्व प्रभागामध्ये अत्यंत उत्साहामध्ये आणि अत्यंत आवेशपूर्ण अशा पद्धतीनं सर्व प-, आमच्या पक्षाच्या संघटनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी काम केलं. त्यामुळं ऐंशी ते पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत हे मतदान जाईल असा माझा अंदाज आहे. अजूनही मतदान चालू आहे, परंतु एकूणच सर्व लोकांनी यात सहकार्य केलं. आपणही सर्व मीडियाच्या लोकांनी, पत्रकारांनी अतिशय उत्तम पद्धतीचं सहकार्य केलं, त्याबद्दल तुम्हाला देखील धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.